पहलगाम हल्ल्याचा संताप, अमरावतीत शिवसेना उबाठा गटाचं आंदोलन. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप भारतीय नागरिकांची निर्दयपणे हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली असून विविध ठिकाणी निषेध आंदोलनं होत आहेत. अमरावती शहरातही आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं या हल्ल्याचा निषेध करण्यात आला.
शहरातील नेहरू मैदान परिसरात असलेल्या महानगरपालिकेच्या मुत्री घराच्या पायरीवर पाकिस्तानचा झेंडा ठेवून जोरदार संताप व्यक्त करण्यात आला. पाकिस्तानची हीच लायकी आहे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. आंदोलकांनी पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरुद्ध तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना उबाठा गटाचे नेते प्रवीण हरमकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी पाकिस्तान व दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली.
आतंकवादचे जन्मदाते पाकिस्तान यांच्या विरोधात आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या वतीने एक आंदोलन असं आगळं वेगळं आंदोलन केलं. जिथे जिथे शहरात बाथरूम आहे, मुत्रीघर, तिथे आम्ही जाऊन तो पाकिस्तानचा झेंडा अशा पद्धतीने लावला, जेणेकरून त्याच्यावर लोक यांची ही जागा आहे पाकिस्तानची, जी अतिरेकी पाकिस्तान जे आहे, पाकिस्तानचे लोक त्यांची जागा मुत्रीघर आहे. आम्ही या पद्धतीनं त्यांना लोक हे करतो, म्हणजे त्यांची लायकी ही आहे का का ती मुत्रीघराच्या लायकीचे झालेले लोक का ज्यांनी एवढा मोठा आमच्या देशातल्या लोकांवर त्यांनी हल्ला केला, त्याला पूर्ण सपोर्ट पाकिस्तानचा आहे, त्यांचे जे त्याचे जन्मदाते आहे, त्यांच्या विरोधात ह्या आज आम्ही एक आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे का जेणेकरून त्या पाकिस्तानच्या झेंड्यावरून मुत लोकांना म्हणजे इतक्या नीच नीच प्रकृतीचे जे लोक आहे पाकिस्तानी, त्यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.